आज आपण एकदम झटपट होणारी मस्त चवीची कुरकुरीत मसूर डाळीची tikki करणार आहोत. तर तुम्ही इथे आवाज ऐकू शकता, tikki मस्त कुरकुरीत झालेली आहे आणि करायला एकदम सोपी आहे.
हाय, मी asmita, masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक अशा मसूर डाळीपासून मस्त कुरकुरीत tikki करणार आहोत. मसूर डाळ पौष्टिक यासाठी की यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी मसूर डाळ खाणं अगदी फायदेशीर आहे. केसांच्या वाढीसाठी, स्किनसाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी मसूर डाळीचं सेवन करणं अगदी फायदेशीर असतं. म्हणूनच आज आपण ही थोडीशी वेगळी अशी recipe करतो आहोत. करायला घेऊया.
तर ही tikki करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला आपण मसूर डाळ भिजत घालूया. तर मेजरिंग कपने एक कपभर मी मसूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही घरातली कुठलीही वाटी घेऊ शकता. आता या डाळीमध्ये आपण पाणी घालूया आणि डाळ 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे याला काही धूळ किंवा काही कचरा असेल तर तो निघून जाईल. तर इथे डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये डाळ बुडेल आणि साधारण 1 इंचभर पाणी वर राहील इतपत पाणी घालून घेते. यावर झाकण ठेवू आणि साधारण एखाद तास आपण ही डाळ भिजू देऊया. मसूर डाळ भिजायला जास्त वेळ लागत नाही, डाळ अगदी पटकन भिजते.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा मस्त healthy रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा.
तर इथे साधारण 1 तास झालेला आहे. मसूरची डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. भिजलेली डाळ एका गाळणीवर काढून घेते, म्हणजे यातलं सगळं पाणी निघून जाईल आणि 5-1 मिनिट ही डाळ आपण नितरायला ठेवून देऊया, म्हणजे डाळ थोडी कोरडी होईल. आपल्याला यामध्ये खूप जास्त पाणी ठेवायचं नाहीये. डाळीतलं बरंचसं पाणी निघून गेलेलं आहे. डाळ बऱ्यापैकी कोरडी झालेली आहे. साधारण 5-1 मिनिट मी बाजूला ठेवून दिली होती. आता मिक्सरमधून ही डाळ आपण वाटून घेणार आहोत. पाण्याचा अजिबात वापर न करता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. डाळ अगदी खूप बारीक वाटली गेली पाहिजे असंही गरजेचं नाहीये, थोडी जाडी मोठी असेल तरी चालू शकतं. तरी डाळ आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. अजिबात पाण्याचा वापर न करता ही डाळ मी मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. मिक्सरमधून फिरवताना सुद्धा डाळ थोडी फिरवून घ्यायची, परत चमच्याने थोडी खालीवर करायची आणि मग परत मिक्सरमधून फिरवून घ्यायची, म्हणजे डाळ पाणी न घालता अगदी व्यवस्थित वाटली जाते. आता यात अर्धा वाटी रवा घालूया. जाड किंवा बारीक कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकता. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते घालते. 1 गाजर किसलेला आहे ते घालते. वाटीभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. थोडंसं किसलेलं आलं घालूया. 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूया. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते आणि सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता ही tikki थोडी healthy होण्यासाठी यामध्ये मी गाजर घातला आहे, कोथिंबीर घातलेली आहे. याऐवजी तुमच्या आवडीच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही घालू शकता. कोथिंबीरीच्या ऐवजी तुम्हाला जर मेथीचा फ्लेवर आवडत असेल तर मेथी घालू शकता, पालक घालू शकता, थोडे मक्याचे दाणेही क्रश करून घालू शकता. तर इथे सगळ्या गोष्टी मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपण tikki करायला घेऊया. तर हाताला थोडंसं थेंबभर तेल लावून घेते, म्हणजे tikki आपल्याला हातावर छान थापता येईल. आता साधारण लिंबाच्या आकाराचा गोळा काढून घेते आणि हातावरच याची tikki करून घेऊया. समजा हे पीठ तुम्हाला थोडं सैलसर वाटलं आणि जर tikki होत नसेल तर यामध्ये अजून थोडासा रवा घाला आणि हे पीठ थोड्या वेळ बाजूला ठेवून द्या. रवा यातलं पाणी शोषून घेईल आणि पीठ थोडं घट्ट होईल, tikki अगदी व्यवस्थित थापता येईल. गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनवर 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. या टिक्क्या आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला वाटलं तुम्ही डीप फ्राय करून घेऊ शकता, पण शॅलो फ्राय केल्यामुळे खूप जास्त तेलाचा वापर होत नाही. ही tikki आपल्याला healthy करायची आहे, कमीत कमी तेलाचा वापर करून करायची आहे, म्हणून मी इथे शॅलो फ्राय करते आहे. अजूनही मसूर डाळीपासून करता येणारे वेगवेगळे नाश्त्याच्या पदार्थांचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहे, त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा. मसूर डाळीचे असे वेगवेगळे पदार्थ केले की त्यानिमित्ताने मसूर डाळ खाल्ली जाते. आता यावर मी झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवते आणि साधारण 2 मिनिट खालच्या बाजूने ही tikki अगदी व्यवस्थित होईपर्यंत आपण वाट बघूया. साधारण 2-3 मिनिट झालेले आहेत. खालच्या बाजूने चेक करूया tikki व्यवस्थित झालेली आहे का. येस, खालच्या बाजूने मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि छान कुरकुरीत झालेली दिसते. टिक्क्या उलटवून घेते आणि दुसऱ्या बाजूने tikki छान कुरकुरीत होईपर्यंत वाट बघूया. पण आता आपल्याला यावर झाकण ठेवायची गरज नाहीये. दुसऱ्या बाजूने चेक करूया tikki व्यवस्थित झालेली आहे का. येस, दुसऱ्या बाजूने tikki अगदी व्यवस्थित झालेली आहे. सगळ्या टिक्क्या मी आता डिशमध्ये काढून घेते आणि इथे आपली मस्त कुरकुरीत अशी मसूर डाळीची tikki तयार झालेली आहे. पॅनमध्ये शॅलो फ्राय करण्यासाठी 2 चमचे तेल घातलं होतं, त्यातलं जवळजवळ 1 चमचा तेल तसंच उरलं आहे, म्हणजे कमीत कमी तेलात ही tikki फ्राय होते.
संपूर्ण प्रमाणामध्ये 12 tikki झालेल्या आहेत.
तर यातली एक tikki तुम्हाला दाखवते. तर तुम्ही आवाज ऐकू शकता, tikki मस्त कुरकुरीत होते आणि चवीलाही खूप छान होते.
तर आज आपण केलेली मसूरची tikki तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त healthy recipe सह. धन्यवाद.